सुटल्या गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक सव्वीस सुटला. एक बाद झाला, त्यानं दुसऱ्याचंही वाटोळ केलं, लाभ मात्र तिसऱ्याचा केला. इकडं दोन नंबरवरती लेंगरेकर तिसराही बाद झाला, तोही बाद झाला. आड्याला आता एकटा सरळा येतोय का बाळा वडुंदर. दोघ जण मागं राहिले, त्याचा दोघात लढत चालू आहे. हा बघा कॅमेरा बघा. वळवा मागा सत्तावीस लावून घ्या, घ्या सत्तावीसची बैलगाडी मला गाड्या लावून घ्या.
सत्तावीस मध्ये एकला जय हनुमान प्रसन्न पलवान दत्ता मोठे नंदेश्वर, दोन ला श्री खंडोबा प्रसन्न सर्जा फॅन्स क्लब नाहोली केनबीड, तीन वरती सोन्या ऋषी पाखरे खेरडवांगी, चारला जय हनुमान प्रसन्न आयुष अमरवाळे भोपर तेजस मारुती खोमणे कोराळे कुर्दा, पाच वरती कुणाल डेरे परवा लक्ष्मीनगर पब्लिकचा वाचा संग्राम, सहा वरती आई गावदेवी प्रसन्न साई शेठ पाटील साई ग्रुप उत्तम ठाणे आणि सातला श्री.